तुळजापूर विधानसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरचं सावट पसरलं आहे. त्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांची धाकधूक आणि टेन्शन वाढलं आहे. कारण जरांगे फॅक्टरचा फटका कुणाला बसणार व त्याचं नुकसान कितपत होणार हे जरी विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर समजणार असले तरी सोशल मीडियावर मराठा समाजाच्या तरुणांकडून जे मेसेजेसच्या माध्यमातून जो रोष प्रकट केला जात आहे, यावरून या मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा जास्तीत जास्त फटका महायुतीला बसणार असल्याची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सध्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या मतदारसंघामध्ये मराठा समाजाच्या मतदारांची संख्या मोठी आहे. या मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार देखील मराठा समाजाचेच आहेत. महायुतीचे उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट धीरज पाटील, समाजवादी पक्षाचे उमेदवार देवानंद भाऊ रोचकरी हे तीनही उमेदवार मराठा समाजाचेच आहेत. त्यामुळे या तिघांपैकी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील व प्रामुख्याने मराठा समाजाचा पाठिंबा कुणाला मिळणार यावर या मतदारसंघातील उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा फार मोठा फटका हा धाराशिव लोकसभा मतदारसंघात महायुतीला बसला होता. विधानसभा निवडणुकीतही तुळजापूर विधानसभा मतदारसंघात जरांगे फॅक्टरचे सावट दिसून येत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याऐवजी मराठा समाजाला ज्यांनी त्रास दिला आहे त्या पक्षांच्या उमेदवाराला पाडायचा असा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा फटका कुणाला बसणार आणि जरांगे फॅक्टर कुणाला तरणार हे पाहणं गरजेचं आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांनी, विशेष करून प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी जरांगे फॅक्टरचा धसका घेतला आहे. मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालला आणि लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती झाली तर मात्र या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अडचणीत येऊ शकतो. हे जरी खरे असले तरी इतर उमेदवारांना देखील जरांगे फॅक्टरचा फटका बसू शकतो. कारण मराठा समाज हा केवळ भाजपवरच नव्हे तर इतर पक्षांवर देखील नाराज असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. Tahelka Times 24 superfast news, Naldurg.